नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. सकल मराठा समाजाने छत्रपती संभाजीनगरमध्ये बोलावलेल्या बैठकीत तुफान हाणामारी झाली आहे. ही बैठक मराठा आंदोलक manoj jarange patil यांच्या सूचनेनुसार बोलावण्यात आली होती. सकाळी अकरा वाजता होणाऱ्या या बैठकीसाठी पंचक्रोशीतील मराठा नागरिक जमले होते. सुरुवातीला ही बैठक अतिशय शांततेत सुरू होती, पण त्यानंतर अचानक आरोप प्रत्यारोप सुरू झाले. काही जणांनी विशिष्ट उमेदवारांकडून पैसे घेऊन ही बैठक आयोजित केल्याचा आरोप केला. त्यानंतर बैठकीत एकच वाद सुरू झाला आणि केवळ पुरुषच नव्हे तर महिलाही एकमेकींना भिडल्या. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मराठा समाजाची एकजूट दिसली पाहिजे म्हणून प्रत्येक जिल्ह्यांमध्ये एक अपक्ष मराठा उमेदवार देण्याचा मानस मनोज जरांगे यांनी अंतरवली सराटीच्या बैठकीतून बोलून दाखवला होता. गावागावात जाऊन बैठक घ्या, तुम्ही एकमत करा आणि मराठा समाजाची मते एकवटण्यासाठी एकच उमेदवार उभा करा, तशा सूचनाही द्या. त्यानंतर आपण तीस तारखेला अंतिम निर्णय घेऊ असं मनोज जरांगे त्या बैठकीत म्हणाले होते. नंतर गावागावांमध्ये, शहराशहरांमध्ये मराठा समाजाने बैठका सुरू केल्या. त्यापैकी एक बैठक छत्रपती संभाजीनगरमध्ये झाली, पण त्या बैठकीत प्रचंड वाद होऊन प्रकरण हाणामारीपर्यंत गेलं. साठ सत्तर लोक उपस्थित असलेल्या या बैठकीत एकमत होण्याऐवजी बेदिली माजली. विकी पाटील नावाच्या एका व्यक्तीला मारहाण करण्यात आली. हा वाद का उफाळून आला त्याचं कारण आता समोर येतंय. लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवाराच्या नावाची चर्चा करण्यासाठी छत्रपती संभाजीनगर येथे मराठा मंदिरात बैठक बोलावण्यात आली. ही बैठक सकाळी अकरा वाजता सुरू झाली. या बैठकीला साठ ते सत्तर मराठा समुदायातील महिला आणि पुरुष उपस्थित होते. बैठक सुरू झाली. चर्चा सुरू असतानाच आरोप प्रत्यारोप झाले आणि विकी पाटीलला काही जणांनी मारहाण केली. छत्रपती संभाजीनगरचा मराठा उमेदवार एकमताने ठरवताना कोणीही कोणाचं नाव घ्यायचं नाही, काही मतभेद निर्माण झाले तर मनोज जरांगे यांच्याकडे जायचं असं ठरलं. पण बैठकीत एका व्यक्तीने उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांचं नाव घेत आरोप केला. त्यानंतर ज्याच्यावर हा आरोप करण्यात आला त्याला जाब विचारताना वाद वाढला आणि प्रकरण हाणामारीपर्यंत गेलं. आम्हाला काही व्यक्तींकडून माहिती मिळाली होती की हा माणूस सुपारी घेऊन आला आहे. आम्ही त्याला जाब विचारला. जाब विचारत असताना त्याने शिवीगाळ सुरू केली. त्यात खाली बसलेल्या कुणीतरी चंद्रकांत खैरेंचं नाव घेतलं आणि सांगितलं की पैसे घेऊन पाठवण्यात आले. पण आम्ही त्याला जबाब विचारला की हे खरं आहे का? तो खाली बसून बोलत होता, त्यातूनच हे घडलं असा खुलासा त्या बैठकीत उपस्थित राहिलेल्या एका व्यक्तीने केला. बैठकीला उपस्थित असणाऱ्या काही जणांनी उमेदवाराचं नाव घेण्यावर आक्षेप घेतला, तसंच आम्हाला विश्वासात न घेता ही बैठक बोलावल्याचाही आरोप केला.
यामुळे वातावरण तंग झालं. यासंबंधी व्हायरल झालेल्या एका व्हिडिओनुसार सर्वप्रथम मराठा कार्यकर्ते बाळू औताडे यांनी विकी पाटील नामक तरुणाला मारहाण केली. त्यानंतर इतर जणही हाणामारीला पुढे सरसावले. यामुळे वातावरण अधिकच बिघडलं. नंतर दोन्ही गटांच्या कार्यकर्त्यांनी एकमेकांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यावेळी काही महिलांमध्ये बाचाबाची झाली. या घटनेमुळे बैठकस्थळी मोठा तणाव निर्माण झाला होता. प्रत्यक्षात आम्ही चर्चा करण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. या प्रस्थापित लोकांनी थेट मारहाणच सुरू केली. आम्ही गरजवंतांची नावं टाकत होतो. ही यादी मनोज जरांगे यांच्याकडे पाठवायची होती, पण प्रस्थापितांनीच मला मारहाण केली, असा खुलासा मारहाण झालेल्या विकी पाटीलने केला. या मारहाणीनंतर बैठक उधळली गेली. पुढे बराच वेळ राडा सुरू होता. यामुळे उमेदवार निश्चित करण्याच्या प्रक्रियेला खीळ बसली. या राड्यानंतर महाराष्ट्रभर उमेदवार उभे करण्याच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाल्याचं आता पाहायला मिळतंय.